कस्तुरबा हेल्थ सोसायटी व सेवाग्राम रुग्णालयातील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मागील पंधरा दिवसांपासून ठिय्या व मागील नऊ दिवसांपासून उपोषण सुरू होते. ते आज संस्थेचे सचिव गर्ग यांनी आपल्या मागण्या मान्य झाल्याचे लेखी पत्र दिल्याने हे उपोषण मागे घेण्यात आले, अशी माहिती कामगार नेते तुषार उमाळे यांनी दिली.
आवाज दो, आवाज दो. राष्ट्रपिता महात्मा गांधी की, डॉक्टर सुशीलाबेन नायर की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले की, भारत माता की. आवाज दो, आवाज दो.
हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांच्या H R A, provident fund, time bound promotion अशा वेगवेगळ्या आठ ते नऊ मागण्यांसाठी बावीस जानेवारीपासून इथे बेमुदत ठिय्या आंदोलन आणि मागच्या नऊ दिवसापासून आमचे सहा सत्याग्रही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले होते. मात्र सुरुवातीला गांधींच्या संस्थेमध्ये, कस्तुरबांच्या नावाने असलेल्या संस्थेमध्ये आम्हाला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. मात्र अत्यंत जिगरबाजपणे ही आमची मंडळी या ठिकाणी लढली आणि हॉस्पिटलमधील सगळे कर्मचारी, संस्थेतील सगळे कर्मचारी काल बाहेर पडल्यामुळे इथल्या प्रशासनाला जाग आली. त्यामध्ये जिल्हा प्रशासनाने सुद्धा मध्यस्थ केली आणि आमच्या ना नऊ पैकी आठ मागण्या जवळपास या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. त्यातल्या चार मागण्या त्यांनी तात्काळ मान्य केल्या आणि तीन ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवरती ज्या फायनान्शियल रिलेटेड आहे, येत्या मार्चमध्ये गव्हर्नि गव्हर्नर काउन्सिलमध्ये त्या बैठकीमध्ये एच आर ए असेल, प्रोव्हिडंट फंड असेल आणि त्याचबरोबर प्रमोशन असेल, याबद्दल ते सकारात्मकपणे ती बाजू मांडतील आणि त्या मंजूर करून घेतील असं लेखी आश्वासन संस्थेने जिल्हा प्रशासनाला आणि आम्हाला सुद्धा दिलेलं आहे. आणि म्हणून आज पंधराव्या दिवशी आम्ही या ठिकाणी या आमरण उपोषणाची या ठिकाणी सांगता केलेली आहे.